तर कशा पद्धतीने मारहाण केली, कोणी मारहाण केली, याच्या संदर्भात काय इनपुट आले का?
लावलेली आहे, क्योंकि कितीही जरी केला तो जे आ- आ- आतून जितके लोक आहे आणि मी आतून जितके लोक ते कुठे ना कुठे वाल्मिक कराडचे क्रिएट केलेले आहे. हे गुंड गँग जे आहे वाल्मिक कराडने म, अ, त्यांना निर्माण केलेला आहे युवकांना. तो आज ते लोकही ज्यांना त्यांनी निर्माण केला ते लोक त्यांना त्यांची जगह दाखवत आहे. आणि मी तो वाल्मिक कराडना भेटण्यासाठी पण जाणार आहे जेलमध्ये. कशाला? त्यांना मला विचारायचं आहे. आज बत्तीसशे लोकांवरती कमी ते कमी, जास्त आकडा होऊ शकते, पण कमी ते कमी बत्तीसशे बीडचे गोर गरीब लोकांवरती, ज्याच्यामध्ये मी पण आहे, कमी ते कमी खोटे केसमध्ये बीड जेलची हवा खालावली आहे आणि त्याच्यामध्ये आज तो आहे. तो मला एकच विचारायचं आहे त्यांना जाऊन की असं कसं वाटते?
तुम्ही स्वतः जाणार आहात का? कधी जाणार आहात नेमकं?
आता तुम्हाला कसं वाटते? हा,
तुम्ही स्वतः जाणार आहात का आणि कधी जाणार आहात?
नाही, मी स्वतः जाणार आहे माझे वकील सोबत. आणि जरी मला भेटण्याची संधी दिली दिली जेलर जेलर साहेबांनी, मी उद्या किंवा परवा, मी आता खूप बिझी आहे, मी मुंबईमध्ये होती गेले दोन महिन्यापासून माझे कोर्ट केसचे मॅटरमध्ये, त्या आता मी जिंकलेली आहे. तो मी बीडमध्ये आलेली आहे, दोन दिवस पूर्वी मी आलेली आहे. तो आता मी जेलर साहेबांना निवेदन पत्र देणार आहे की एक सामाजिक कार्यकर्ता, एक पक्षाची अध्यक्षता म्हणून मला वाल्मिक कराडतून भेटायचं आहे. तो जरी मला भेटण्याची संधी दिली तर शंभर टक्के मी वाल्मिक कराड सोबत भेटण्यासाठी जाणार आहे.
आता हे एकूण सगळं हे कारागृहामध्ये सुरू असताना कारागृह प्रशासन करत आहे काय?
हम्म.
इथं प्रशासन कुणाच्या दबावात? आता अशा पद्धतीने वाद होत असेल, राड होत असेल, मग इथलं प्रशासन काय करतं?
हम्म. एकच घराचे दोन दोन मंत्री आहे, है ना. धनंजय मुंडे तो मंत्री आता नाही आहे, तरी पण आहे, आपण असं बोलू शकतात, क्योंकि अजितदादांनी अजून मंत्रीपद कोणाला दिलेला नाहीये, स्वतःकडे ठेवलेला आहे. हे लोकांना असं वाटते की जनता मूर्ख आहे. इतके लोक, पूर्ण महाराष्ट्राची तेरा कोटी जनता मूर्ख आहे, हे लोकांना असं वाटतंय, हे राजकारणी लोकांना. तो आज असो किंवा नसो पण आहे, है ना. तो आज दोन दोन जरी मंत्री आहे तो तरी पण कशाला प्रशासन काय करणार, शासन काय करणार त्यांच्यावरती. आणि मला तो ऐसा पण माहीत पडलेला आहे की जेवण पण बाहेरून येतात, हे सगळी माहिती मला मिळाली आहे. आणि त्यांच्यासाठी पलंग पण आहे तिकडे, त्यांच्याकडे मोबाईल पण आहे आतमध्ये. हे सगळी माहिती मला हे व्यक्तीने दिलेली आहे जो नऊ दिवस आतमध्ये होता.
तर या प्रशासनाला जर अ, त्यांनी गंभीरतेने दखल नाही घेतली तर मात्र तुम्ही पुढे वरती कुठे याची त- तक्रार करणार आहात का?
शंभर टक्के मी सीएम साहेबाला अभि मी जाणार आहे मुंबई दोन दिवसामध्ये, तो मी सीएम साहेबांना सांगणार आहे असं असं मला सगळं आतमध्येच्या जे रेकॉर्ड आहे ते मला माहीत पडलेलं आहे. आणि एक इतके घाणेरडा आणि साठ वर्षा साठ वर्षाच्या म्हातारा जरी जेलमध्ये बसून बाहेर दहशत निर्माण करण्याचा जरी प्रयत्न.